नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची खुशखबर मित्रांनो, येत्या 30 तारखेपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना मिळणार याची मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच नुकतीच घोषणा केली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ लगेचच घेऊन आलोय आणि ह्या व्हिडिओला मित्रांनो मी जास्त वेळ घालवला नाही, तुमच्यासाठी फक्त एक 2 मिनिटासाठी खुशखबर होती. आणि ही खुशखबर मित्रांनो कशी आपल्या महिलापर्यंत पोहोचत आहे आणि कोणत्या रूपाने पोहोचत आहे 2 मिनिटांमध्ये ऐकून घ्या. मित्रांनो, आपल्या लाडक्या बहिणीला दरमहा 2100 रुपये मिळणार आहे अशी घोषणा आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केली होती. पण मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही काही याच्यावर न्यूज बघितले असतील, काही व्हिडिओजही तुम्ही बघितले असतील, म्हणजे 2100 रुपये आणि 1500 रुपये. पण मित्रांनो, मला एक सांगा की 1500 रुपये दरमहा आता लाडक्या बहिणीला या ठिकाणी मिळाले काही जणींना आणि काही जणी याच्यातल्या बाकी आहेत ज्यांना अजून मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री साहेबांनी 30 तारखेपर्यंतची हमी सगळ्या बहिणींना या ठिकाणी दिली आहे. म्हणजे 30 तारखेपर्यंत आपल्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये महिन्याला जमा होणार. <clears throat> पण मित्रांनो, याच्यामध्ये मुळात प्रश्न असा उठतो की जर 2100 रुपये मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितले होते तर 1500 रुपये का? आणि तेही मित्रांनो म्हणजे मुळात अशी तर गॅरंटीच नव्हती की ते पैसे येतील, कारण जसे आपल्या निवडणूक आटपल्या त्यानंतर मित्रांनो त्यांनी दावा केला होता, आपले मुख्यमंत्री साहेबांनी दावा केला होता की सगळ्या लाडक्या बहिणींना मी आता सवलत याच्यामध्ये वाढून देणार. आणि मित्रांनो ठीक आहे, काही अटी त्यांनी दाखवल्या होत्या, काही अटींची पूर्तता म्हणजे त्या अटीमध्ये जी बहीण आपली बसेल तिच्याच अकाउंटमध्ये हे पैसे मिळणार असं त्यांनी सांगितलं होतं. पण आता याच्यामध्ये नुकतीच बातमी अशी येत आहे की सगळ्या आपल्या जेवढ्या पण लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या सगळ्या अकाउंटमध्ये हे 1500 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी रक्कम तर कमी झाली, पण प्रत्येक बहिणीला आपल्या पैसे मिळणारच का? आता ह्याच्यामध्ये मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आमच्या सर्कलमध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींचे अकाउंट अजून सुद्धा खाली आहे, त्यांच्या अकाउंटवरती 0 रुपये आहे. म्हणजे पहिले आलेले त्यांनी तर सगळे खाऊन घेतले, आता ते उरले नाहीत. पण आता नेक्स्ट जे पैसे येणार आहे त्यांना मित्रांनो त्याची ते वाट बघत आहेत. पण मित्रांनो, याच्यामध्ये फरक असा झाला की काहींना पैसे आलेत आणि काहींना पैसे अजून येण्याचे बाकी आहे. तर आता वाट याची बघत आहेत आपल्या लाडक्या बहिणी की मुख्यमंत्र्यांनी 30 तारखेपर्यंत सवलत आपल्याला दिलेली आहे. त्या 30 तारखेच्या आतमध्ये ज्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे येतील त्यांना येते आणि बाकीच्यांनी काय करायचं? त्यांनी काही नाही करायचं. मित्रांनो, हेल्पलाईन नंबर आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या साईटवर एक हेल्पलाईन नंबर आहे मित्रांनो, त्यांनी ते हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपली पूर्ण माहिती देऊन आपला जिल्हा, आपला तालुका, आपले गाव, आपलं नाव, मग ते व्यतिरिक्त अजून काही त्याच्यामध्ये माहिती तुम्हाला नोंद करायची मित्रांनो, आणि त्याची सरासरी कंप्लेंट तुम्ही त्या हेल्पलाईन नंबरवरती करू शकता. त्यानंतर मित्रांनो, अवघ्या 24 घंट्याच्या आतमध्ये तुमच्या अकाउंटवरती 1500 रुपये 100% जमा होणार. मित्रांनो, तुम्हाला खुशखबर देण्याच्या सोबतच मी तुम्हाला अजून एक गोष्ट ही सांगितली की काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर मिळाले आणि काही लाडक्या बहिणींना अजून ते पैसे आले नाहीत. हालाकी ते 30 तारखेपर्यंत येणारच, पण मित्रांनो ज्याला नाही आले त्यांनी असं असं कुठाना तुम्हाला करायचं मी सांगितलं. मित्रांनो, दुसरी अजून एक गोष्ट जाणून घ्या तुम्ही, लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मित्रांनो आता हे जे आलं त्याच्यामध्ये जी वगळ झाली <clears throat> म्हणजे वर्षे 700 रुपये मायनस झाले यार. म्हणजे जी वगळ याच्यामध्ये झाली आहे तर ती वगळी मागचं कारण काय आणि ती वगळ कशामुळे करण्यात आली आणि ज्या अटी आपल्या योजनेसाठी या ठिकाणी मांडण्यात आलेल्या होत्या त्या अटींची पूर्तता या ठिकाणी काही लाडक्या बहिणींना पूर्तता नाही करता आली, तरी पण त्यांच्या अकाउंटवरती 1500 रुपये जमा झालेच.
तर मित्रांनो, मला आता असं जाणून येत आहे, थोडं थोडं सरासरी गोष्टी जर थोडा विचार केला तर तुम्हालाही कळेल की ह्या ज्या अटी मुख्यमंत्री साहेबांनी मांडल्या होत्या, ज्या समोर तुमच्या आल्या होत्या, मागच्या तुम्ही माझा मागचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ज्या दोन अटी होत्या ज्या महत्त्वाच्या होत्या त्या तुम्हाला मी सांगितल्या होत्या. तर मित्रांनो, आता त्या अटींची पूर्तता नसते जरी झालेली नाही तरी आपल्या बहिणींना पैसा देखील त्याचा पैसा मिळतोय. 1500 रुपये तिच्याही अकाउंटमध्ये येत आहेत. म्हणजे या ठिकाणी सगळ्या लाडक्या बहिणी त्या अटीमध्ये बसल्यात का, असा पण प्रश्न या ठिकाणी मुळात उठतो मित्रांनो. तर बघून घेऊया का याच्या मागचं पाठीमागचं कारण काय आहे आणि नेमकं हे 700 रुपये मायनस करून 1500 रुपये देण्याचं मुख्यमंत्री साहेबांचा त्याच्या मागचा हेतू काय, आणि प्रत्येक म्हणजे पैसे विषय काही संपलेत का त्यांच्याकडचे? नाही, तसं काही नसेल मित्रांनो. मुळात मुद्दा असा आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसा पुरवायचा आहे. आणि अगोदर कसं होतं, घोषणा त्यांनी केली निवडणुकाच्या टायमाला, सगळ्या गोष्टी झाल्या मित्रांनो आणि ते करावेच लागतात, असं काही नाही आहे. त्याचा त्यांच्या मागं काही दुसरा हेतू असू शकतो, काहीतरी दुसरं प्रगतशील काम करण्यासाठी त्यांना तो पैसा पुरेसा नसेल, त्यामुळे त्यांना 1500 रुपये आपलं जशी पाठीमागून जी रीत चालत आलेली आहे तीच रीत त्यांना कंटिन्यू पुढे ठेवायची असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जास्त काही नाही, तुम्हाला ही खुशखबर सोबतच हा माझा थोडा विचार तुम्हाला सांगायचा होता. आणि मुख्यमंत्री साहेबांचा हा निर्णय मागचं पाठीमागचं कारण मित्रांनो, हे कारण तुम्ही जाणून घेण्यासाठी माझ्या पुढच्या व्हिडिओची तुम्हाला वाट पाहावं लागेल, त्यासाठी मी तुमची मनापासून माफी मागतो. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो, एक सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करून टाका. म्हणजे मित्रांनो, योजनेबद्दल असू द्या, सगळ्या शेती कारभारातील सगळ्या व्यवसायातील पूर्ण माहित्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येण्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब बटन दाबणे तुमचे गरजेचे आहे. मित्रांनो, आता मी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.